अय साक्षी, ते किती वारं आलंय, जा ना घरामध्ये बस. तिथं तिथले पत्रे उडते उठते ना.
मला भीती वाटते मग.
हा.
तुम्ही कसं बसला?
मार खाशील. बघ बघ ते झाड बघ.
मग तुम्ही बी चला घरात चला.
पाऊस बघतो, झाड कसे आलाय.
हो.
बाबा बाबा बाबा, सगळा पाऊसच पाऊस, वारच वार. होय, जा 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 घरात जा.
तुम्ही बी चला की.
मी येतो परत पुन्हा, जा लवकर.
चला तुम्ही बी.
अगं किती पागल आहे तू.
राहू द्या मग.
ही वारं साधा तुला वाटतंय. तिकडे बघ, तो इकडे पाऊस सगळा. पाऊस लय दिवसानं आज पाऊस व्हायला लागला बाबा आपल्या गावामध्ये. आज आज गार वाटायला लागले का नाही?
हो, थंड वाजतंय.
ते बघ बघ कसं वाजायलंय. जा घरामध्ये जा की बस.
चला की.
मला वरडू ग बाई. आ आ, जा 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 पळ.
उठा, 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 लवकर, लवकर, लवकर.
त्याच्या खालून जा, पळा लवकर. अरे जा, पळा पळा पळा.
आयला, हे बी हलायलं.
पळ पळा रे. हे पळा पळा रे. आला रे.
चपला काढा.
ओय साक्षी, कसला पाऊस आहे? ओय, लय जब्बर पाऊस आला मित्रांनो.
मोडलं हे बी.
मोडलं का?
वरचं मोडतंय. वरचं मोडतंय फटा.
तर मित्रांनो, आमची साडी चीच पडून गेलेली आहे.
घरावरच पडली.
घरावर पडली का?
हा, काय वारं वावदानानं घरावर पडली.
तुला जा म्हणलं होतं ना आधीच बाहेर.
आली की आता.
हा?
चिच पडल्यावर सगळे घरावर.
तुला किती सांगितलं हा, जात जा ना बाहेर. हा, मला कशी वाचकाली होती, कसं झालं, कशी दसकली?
हो.
हा, चीज पडल्यास कसं झालं? हा.
तुम्ही कसं आला परत?
मग होय बाई, माझ्या लय काळजात कसं तरी झालं.
दुसरा बी वाकलाय फटा रे. दुसरा बी वाकलाय.
हो.
ते बाप्पा रोजच म्हणायला होतं की ते होतंय म्हणून.
हा.
हो, मोडतं ते फटा म्हणत नव्हतं का उंच होता दुसरा बी वाकलाय काय?
हो, मग कोणता मोडला? दुसरा पण वाकला. तर मित्रांनो, हे बघू शकता, चीच आमच्या घरापाशी सगळी चीच पडलेली आहे. ती बघा घरावर. आणि इकडे साक्षी, वारा बघा इकडं.
होय, दुसरा बी वाकलाय बा.
अग माय, हा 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 हा, लय गार वाटायले बाहेर, लय गार वाटायले बाहेर साक्षी.
आम्ही तिला नानी पडली नानी पडली.
हा लय. ए, कशाला बाहेर जायला लागली? काय का हो, इकडे आहे बाई घरावर बा, ती झाड पडलंय ना.
तुम्ही कसं जाता हो?
तुम्ही काय झालं, मी बघाय गेलतो घरावर.
कशामुळे पत्रे पडले माहिती मग?
कसं
बघायचं घरात पडलेलं.
आता? ओय.
आपलं झाड पडलेलं बघायचंय.
नको नको ग माय, नग नग नका नको.
हलायले तरी.
माझा वाघ आहे ना तो. माझा ऐका, तिथं बसा. मला काळजी होती, नाही जायचं. बसा तिथं. बसले पडली माझ्या तर कसं चालतं? तू तर कधी जायच खालीच. हा. मी नाही जाणार माझी मनाने पुन्हा कशी पळाली बाबर पडल्यास. आपल्या बरं झालं, आपल्या ह्याच्यावर पडत होती डोक्यावर का नाही? तर सावध राहा मित्रांनो. आता सध्या पाऊस लय, वारं बिरं सगळं आता थोडं शांत झालंय. शीत तर पडली आमची.
तिकडे एक आमचं छोटस घर आहे, ती बघा.
तिथं गळायलंय वा.
हा कुठं गळायले?
गळायलंय. हो काय?
ते गळायले का कुठं?
हो का, हो का?
इथून गळायले. तिथं काहीतरी भांडी लावलं ना? हा लाव भांडी. आणि इकडं बघा, ही एक आमची एक छोटीशी घर आणि ही खाट आहे.
काय काय का ना दुसरा बिला वाकलाय रे, ती बी पडताय बघा, दुसरा बिला वाकलाय.
हा काय दुसरा पण पडतंय का? जोरदार पाऊस चालू आहे.
मध्ये व्हा, मध्ये व्हा.
किती पाऊस मोठा लट चालू आहे.
लाईट गेली ना?
हा लाईट पण गेली, सगळ्यात गेलं, सगळा पाऊसच पाऊस.
मला मोबाईल बटन लावून बघा.
काय काय करायली या मधी? लाईट लावू नका आता, पाऊस गेला का? साक्षी कुठं आहे? साक्षी काय करायली?
हा?
हा
लागलं रे बेकार.
लावायले गळायले की.
काय काय लागलं?
हा लाव तिथं.
हो
हा हा मी तर माझ्या तर कुठं चाललं बरं का छातीमध्ये धडकून आमच्या अंगावर पडला परत होता.
मध्ये या म्हणलं तर आला ना.
ते पोरीला जायचा म्हणतोय मागापासून, तर नाही मी नाही जाणार, तुम्ही जावा.
लागलं रे बेकार.
वापस बोल ना, वापस काय बोलतोय का? किती माहिती पडलीशीच. हा घरी
पडू द्या. वार सुटला पडणारच आहे की.
हा मग तुला घरामध्ये जा म्हणलं होतं का?
तुम्ही म्हणजे बसा तिथं.
तुम्ही म्हणते बसा तिथं.
लागलं वय बसते तिथे दरवाजा.
हा हानते हानते लय लाडायलाय.
ही नाही.
जा.
<laughs> बर बसा.
असं कोणा घुसला काय तिथे? हा कोणा कोणाच्या कपाळाला तिथे कोणा घुसलाय, कोणाच घुसला त्या तिथं कवाडाचा?
इनकी मोहब्बत रेशम का. काय लागलं तुला?
हे काय पळत यायला होता मध्ये.
चला म्हणते लागलं का?
हे काय हे काय मगाच ये म्हणलं होतं आला नाही पावसाचं ना, आता लय वार वाजून सुटला पुन्हा काय.
कोणतं लागलं? काय लागलं?
बघ आहे का कसं लागला फटा ती? तुला जाऊ नको म्हणलं होतं, फटा लागला ही वरचा फटा चिचाचा. बघा
तर मित्र हो बघा,
बघा किती पडलाय फटा आमच्या घरावर, ऐन घरावर. आता पाऊस उघडल्यानंतर याला काढा लागल. तर ही चिच आहे मित्रांनो, फिरंगी चीच. अगं हो की मध्ये कशाला बाहेर लागली आहे? हो ना मध्ये पाऊस लागलाय मला.
तुम्ही आला की म्हणून आले.
हा तुम्ही आला म्हणून आले. मी कुठे बी गेलो की यायचं का? पाऊस किती आहे, वारं बिरं आता शांत झालं थोडं. जाओ बाहेर, इथं थांबका येत. चल ए हो मध्ये इकडे हे नका, चला चला बाजूला. हा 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 आज गार वातावरण झालं का नाही, सगळं फ्रेश वाटायला.
हो
बघ ते कुत्रं पण कसं येलंय मध्ये. त्याला बोलाव की मध्ये बिचारायला बसू दे इथं. त्याला भाकर बिकर टाक थोडी.
गेलं.
गेलाय का?
मी बसायचं दाखवायचं.
हा अगं मध्ये इथं शांत बस एका जागेवर.
गेला हो पाऊस,
वळ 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 इकडं इकडं तिकडं इकडं तिकडं.
गेला पाऊस.
आणि चप्पल कशाला यायला लागली?
टाकायले बाहेर घरात आणून टाकला.
हा टाकायली होय, मला वाटलं जायली तू बी चप्पल घालून.
बाहेर येऊ नका.
बाहेर येऊ नका.
हा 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 हा. मला पण वाटलं यायचा नाही पाऊस, पण एकदा दहा कोणी फाटा पडला की मला पण कसं झालं, पुन्हा कसं वाटलं तुला पण? हा कसं वाटलं काय? तर बघा आमच्या घरावर किती मोठा चिंचाचा फाटा पडलाय आणि ह्या पोरीमुळे पडला ह्या.
मी काय केलंय व?
तुला जा जा मध्ये म्हणतो ना, बघा घरामध्ये पाऊस आल्यास
कधी? मग माझ्यामुळे पडलंय का जा जा म्हणून?
मग तुला तू नसते गेली तर नसत, मग तू नसते गेली, तू गेली असती तर लवकर लगेच पडला नसतं ना.
वार सुटलेलं म्हणून पडलंय की. हा, माझ्या हातात आहे गेलंय.
तिथं बसली पत्र्याच्या ते ह्याच्यामध्ये बाजावर, तिथं धाड कोणी कसं वाढलं, पुन्हा कशी पळाली सन.
पाव वार सुटलेलं म्हणून पडलंय, माझ्यामुळे नाही काय बी म्हणू का.
बघ हे सगळा आता पत्र्यावर पडला बाबा.
काढा लवकर ते, त्या झाडाच्या वजन घर पडन.
कसा काढायचा आता? आता त्याला काटे बिटे लय किती आहे ते काटे,
मग नाही काढायचं का?
एकटा काढू का? आणि तू काय करतेस?
मला येत असते काढाय.
मला येत असतं या. हा ती नाणी पडली सगळी. बाबा बाबा बघा ही नाणीचा कसा अवतार झाला, विटा बिटा सगळं पडून गेलं बाबा, अवघड झालं. पाऊस काय साधा हाता काय हे. आणि तुला म्हणतोय जाग बाई मध्ये पाऊस असतंय पाऊस,
आता माझ्यामुळं का होतो?
पण काय झालं असतं.
तुम्ही बसलेलो तुमच्यामुळे झाले.
आणि चुकून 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 जर तिथं,
मी म्हणलेले चला चला तर आलो ना, तुमच्यामुळे झालं.
हा चुकून जर तिथं त्या पत्र्यावर जर पडला असता आपण बसलेल्या तर कसं झालं असतं? हा
झालं नाही ना?
झालं हा पेशी पण पडला असता त्याच्यामुळे ऐकायचं काय, कोणची पण गोष्ट ऐकायची, ऐकले की चांगलं असतंय बरं का.
ऑफिशीत बोलता झालंय का? बंद ऐक,
हा हा
पटपट हाणा जरा.
वाऱ्यात वाऱ्यात पडलं की सगळं इथंच होते मध्ये.
हा लागलो की दम नाही का? जा तिकडे घरामध्ये एवढं तुला तुझी पुरती का उंची लागली तरी करा.
होय, हाणायला एवढं एवढंच ना, हाणा पटपट. माझी नाही पुरत म्हणून तर तुम्हाला म्हणायले मी पटपट हाणा.
जा बरं घरात, तुझं बोर करू नको जा.
काय बोर करायले मी?
एक तर आधी देऊ खाली
पटपट हाणा म्हणलं तर
हान बरं
मला येतंय का नाही?
मग गप किती बसून जाऊन घरामध्ये काय काय करायला
मला मला बसवत नाही घरात. खालून हाणावा, वरून नाही, खालून असं हाणा.
तुला नीट सांगायला बरं का, जा गपचीप घरामध्ये बस.
अगाय खालून असं एका जागेवर हाणायला कसं तुटन मग?
वर वर हो
आ
मला कळतंय जा, मला कळतंय मध्ये.
दमाने
सांगितलं ऐकू येईल का? जा ना घरामध्ये, हा जाऊ घरामध्ये जा.
जाऊ
काय करू नको चाल
तोडा, नाही करत कालवा. बसा पटपट तोडा म्हणलं तर लय व्हायलंय.
जा सोड तर माझी जा. नाही नाही लागली का स्वतः नाही.
तोडा मग. नाही येत म्हणून तर म्हणायले.
पुढे जा पुढे.
दमाने वाय.
तुला जा म्हणलं ऐक ना की.
वजन येईल का तुम्हाला? हा, आता हे कलर हे करा. वडा ए वडू लागा की रतनला काय बघतो की लागा वडू. हा, पडलं खाली.
तुला मध्ये जा मध्ये ऐकलं तर काय काळा का करतेस रे? इकडे बाबा जा मध्ये हल जा.
काय मध्ये जा.
हात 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 जरा.
काढा.
कालवा करायली पळ. ए ए, आई कशी करायला लागली दिसत नाही का? तसं काय करू लागायत नाही का?
मला येत नाही वा.
मला येत नाही वय. ही फटी बिटी इकडे उचलून जर टाकी.
हा हा, मला येत नाही. काट स्वस्त हातात.
बोलायचं का थोडं? हा.
बोलायचं कुणाला बी येत असतंय.
हा, ही ही फांजुऱ्या पल्ल्या ही बारकं तर घे आणि टाक इकडे साईडला.
असं होतं की ओ.
हा हो.
काटे आहेत की.
हो गं माय, नाजूक काय नाजूक काय काय लाकूड.
ओ डबल यायला पाऊस.
जा मग, जा घरामध्ये बस. ठेव ठेव मग.
पाऊस डबल यायला.
जा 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 घरामध्ये जा. राव तुझ्या मत जा जा जा.
हे कुठे टाकू?
आणि टाक तिथं.